अ गोनूची माय, गोनूची माय, बाहेर ये जरा. का माय, थोडं बाहेर ये.
बोला गोनूचे बाबा, काय झालं ओरडायला? बोला, काय काम आहे? सारखं गोनूची माय गोनूची माय चालूच राहते तुमचं इकडून तिकडून आले की.
अगं सोयाबीन मूग खुरपायला आलाय, लय तण झालंय. मी म्हणतो बाया बघतीस का? बाया बघावं लागतील, पुन्हा जास्त तण होईल बघ.
अगं बाई, लय तण झालं का? मी एवढ्यात गेलेच नाही शेतात. मग आता बाया रिकाम्या असतील काय? हो गोनूचे बाबा, बाया तर आता सगळे अडकले असतील. तुम्हाला आधी बी सांगितलं नाही आणि मी बी शेताकडे गेले नाही. चार आठ दिवस गेले नाही तर एवढं तण वाढलं. तुम्ही मला एकदा तरी सांगायचं असते. बघा आता बाया गुतल्या असतील. आता काय करावं आणि काय नाही.
मला माहित नाही ते, तू बघ कशा आणायच्या कशा नाही. उद्या बाया शेतात आल्यास आ याव्याच लागतील, नाहीतर तण लय पुन्हा वाढेल बघ, पुन्हा कंट्रोलच होणार नाही तण. आणि ते फवारून बी जाणार नाही, तण मोठं आले मरणार नाही फवारून बी. बघतोस तू आता ती कसं बघायचंय ती बायाचं. उद्या बाया घेऊन थोड्या खोना पण यावंच लागते त्या.
अहो गोनूचे बाबा, बाया भेटल्या तर पाहिजे. ते काय माझ्या हातात आहे काय? मी बघते जाऊन किती भेटते ते. जेवढ्या भेटतील तेवढ्या चालू करू जाते मी. जायचं ते मी माझ्या प्रयत्न करते माझ्या परीनं, पण आता मिळतात का नाही ते माझ्या हातात नाही. तुम्ही आधी सांगितलं ना. आता बाय चौकट झुंबड चालू आहे बघा खुरपणाची. शेतकरी मी जास्त देतो ती जास्त देतो करून बाया इकडे तिकडे तिकडे इकडे घेऊन चालली ती. आता काय करायचं? बघते तरी बी मी फिरून.
ठीक आहे, बघ मग किती भेटतात ती. झालो मी शेताकडं, जनावराला पाणी वगैरे नाही.
फातिमा, कुठे चाललीस ग कामाला? फातिमा, कुठे चाललीस ग कामाला?
अहो सविताबाईने सांगितलं की सोयाबीन खुरपायला. तुम्ही कुठे चाललो?
अगं मला बी तिनं सांगितलंय, मी बी तिकडेच चालले हो. आता सगळ्या बाया तिकडेच चालत काय सविताबाईच्या इकडेच. पारू, कुठे चाललीस? दुकानाला जावं म्हणलं ग, साखर घेऊन यावं. साखर आणायला चालले, साखर संपली होती. कामाला कुठे चाललीस? जाणारच का नाही का घरीच थांबणारच तू? जायचंय की सविताबाईनं सांगितले. तुम्ही कुठे चालला? अगं आम्ही सविताबाईच्या इकडे चाललो. आता सगळ्या बायाला तिनं सांगितलं काय की आता असं तिचं लय मोठं आहे, चार पाच दिवस तर जाईल बाबा तिचं काम. अगं माय, बरं झालं इथं सापडल्या सगळ्या. येता बघ सोयाबीन खुरपायला, सोयाबीन खुरपायची. चला बरं, कोण सुद्धा बाया भेटणार झाली त्या. चला आता इकडं आपल्या इकडं लय दिवस चालतंय मग काम आपल्या इकडंच.
अगं कुसुमबाई, आता सविताबाईने सांगितलं की रात्रीची येऊन आता इकडे चालला. आता सगळ्याजणी तर आता कसं करायचं सांग आता. ते मग काय म्हणेल पुन्हा, इकडं होय म्हणून तिकडे गेले म्हणून. सांग आता काय करायचं तू सांग बाबा.
होय कुसुमबाई, आता ती रात्री येऊन सांगून गेली की कसं करायचं सांग आता. आता तिला नाही बी म्हणायला आणि तुला बी नाही म्हणायला येणार. आता मग आम्ही खोट्यात पडतो पुन्हा. मग बघा की येते म्हणलं ना, आले नाही आणि इकडे गेल्या तिकडे गेल्या होते की पुन्हा.
आता मग कसं करायचं आता? तिकडे जावं लागेल मग. जा मग आता काय करायचं? तिथलं झाल्यावर इकडचे आपण कोणाला होय म्हणू नका. तिथलं झालं की मग इकडलं घेऊ खुरपून पटपट. कोणाला होय म्हणू नका दुसऱ्याला पण. नाही नाही कुसुमबाई, तुझं झाल्याशिवाय कुठं जायचं नाही पुन्हा. तुझं सगळं संपूनच मग दुसरीकडे जायचं. आम्ही कोणालाच होय म्हणत ना. मग आता काम आवरले असतील, आता कामाला जायचं म्हणजे सगळी आवरून ते आला असाल तुम्ही. आवरली तर अर्धी नेहमी अर्धी नेहमी राहिली ती आवरायला होईल दहा वाजेपर्यंत उरकते सगळं. चला मग आता मी बी जाते, बघते शालू काय करायला, शालू कुठे जाते काय आहे घरी ती. तर शालूचं काय माहीत नाही, बघते जाऊन शालूकडे. बघ बाय, तिचं काय माहीत नाही, गाठच पडायला नाही बघ शालूची ना आमची आज. मग तिने येणार आहे नाही येणार आहे काहीच माहीत नाही. जाय आता शालूकडे एक चक्कर मारून. शालू शालू काय करायलीस गं घरात? ये की जरा बाहेर. बोल कुसुमबाई, कसं काय नाही केलंस? अगं मी काय म्हणतो ते सोयाबीन खुरपायचे, येतेस का मग? कुठं गुतलीस? तसं काय असेल तर सांग. अगं कुसुमबाई, आता सविताने सांगितलं, आता कसं करायचं सांग. चल तू बी चल तिकडे जाऊ आपण सगळ्याच मिळून खुरपू, तिथं खुरपून घेऊ आणि मग तुझ्या इकडे जाऊ. कसं म्हणते सांग. तसं करू मग. येते आता मी तर काय करू, एकटीच काय लोळणार आहे का शेतात जाऊन? करू इकडं पटापटानं मग जाऊ आमच्या इकडं. तसं करू तू म्हणते तसं. ये की कुसुमबाई, चल चहा चहा पिऊन जा, चल चहा ठेवला मी. अगं नको, गणूचे बाबा येतील शेताहून, बैलाला पाणी वरून करून येतो म्हणलं होतं. आणि त्यांना सांगावं लागलं बाया भेटल्या नाही, आता काय करणार, चार दिवस थांबा म्हणून. आता किती वेळ वाढलं त्यांना, काय झालं तर काय करायचं? हा तसं कर मग, बघ तुझ्या मनानं कसं करायचं तसं. मी म्हणलं होतं चहा ठेवला, पटकन पिऊन गेला असता. चल पी लवकर आणि जा. नको आज नाही, पुन्हा का पिन निवांत. आता टाइम नाही, आता गणूचे बाबा अजून चिडतील बाई, बाया भेटल्या नाही तर म्हणून. मला आधी बी सांगितलं नाही, मी गेलेच नाही चार आठ दिवस झाले शेताकडे. आणि तण वाढून बसलं एवढं मोठं ना, आता गणूचे बाबा म्हणाले बाया बघ म्हणून. काल बी सांगितलं असतं तर बाया भेटत होत्या नका, आता आले तर आता म्हणाले तर तंडे वाढले म्हणून. कसं करायचं सांग? चार दिवस दुर्लक्ष करायला भाग नाही इकडे तिकडे, चौकड बघत फिरावं लागते. चल जाते, आवर तुझे बी काम, मी बी आवरते आणि येते मी बी. दमले बाई फिरून फिरून, पण काय एक बाई भेटली नाही बाई. आता काय करावं आता? त्या गणूचा बाबा अजून चिडणार, चिडू जा आता काय करावं, नाहीच भेटली त्याला, त्याच्या पुढे इलाज आहे का आता काय?
गणूची माय, गणूची माय.
आलो का? या, मी बी आता चालू.
काय झालं, भेटल्या का बाया?
अहो कशाचं काय गणूचे बाबा, सगळ्या बाया गुतल्या त्या बघा. मी सगळ्याच्या घरी जाऊन आले, चौकट फिरून आले, एक बाई भेटना झाली. कसं करायचं सांगा आता.
शेतकऱ्याचं मरण झालंय कोणी कोण. रोजगाराची मजा आहे, म्हणेल तेवढ्याला पैसे द्यायचे आणि मग यायचं, नाहीतर मग नाही. घरी बसतो आम्ही, रिकामं घरी बसतो, पण येत नाव कामाला. असं झालंय बघ रोजगाराचं बी. काय करावं आणि काय नाही, इलाजच नाही आता, काय करायचं.
मी काय म्हणते गणूचे बाबा, मी बी जाते मग तिकडेच कामाला आणि त्या सगळ्याच बाया इकडे घेऊन येते, नाहीतर मग सगळ्या इकडे तिकडे जातील, मग आपल्याला पुन्हा अजून बाई भेटणार नाही बघ. मी बी जाते त्यांच्याबरोबर, चार दिवस इथं करते आणि घेऊन येते सगळ्याच बाया आपल्या शेतात. कसं म्हणता?
जा मग, एकटी तर काय करणार आहेस? जर सगळ्या बाया असलं तर रान उरकत, एकट्याच्यानं काय हो- होत नाही, काम बी दिसत नाही ना हात बी बसत नाही. जा ये तिथले चार दिवस कर आणि ये सगळ्याच बाया इकडे घेऊन, म्हणजे सगळंच उरकत आहे.
तेच म्हणत होते मी बी गणूचे बाबा, पण म्हणलं एकदा तुम्हाला विचारावं, अजून माझ्यावरच रागाव चाल, घरचं ठेवून दुसरीकडे फिरायला लागलीस म्हणून. म्हणलं एकदा गणूच्या बाबाला विचारावं, मग मी रिकामी झालं जायला, मग पट्ट पट्ट तिथल्या उरकीत येता मग इकडे लगेच घेता इथलं बी उरकून गच्चिरी.
जा मग चहा ठेव बर कब्बर, चहाची तलब झाली आता, शेतातून आलो. कर पटकन चहा आणि उरक, आणि तू बी जा आणि माझा बी डबा दे.
ठीक आहे, आता करते चहा प्या आणि जा तुम्ही शेताकडे, मी बी जाते इकडे.